तर कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहा. तर मंडळी, आज मी आणि माझे सगळे मित्र आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला. तर मंडळी, भंडारदऱ्याला कशाला चाललो आहे? तर मंडळी, आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला KajwaMahotsav बघण्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला सगळ्याला काजवे माहीत असतील. तर मंडळी, फक्त आहे ना भंडारदऱ्याच्या ठिकाणी काय आहे, जवळपास म्हणजे तिथल्या डोंगरावर, झाडावर सगळीकडे बघा खूप सारे काजवे येते.
मंडळी, काजवा म्हणजे निसर्गात असलेला एक छोटा किडा. तो स्वतःमध्ये स्वतःचा प्रकाश तयार करतो. चला तर मग आपण जाणून घेऊया काजवा का चमकतो. छोट्या आकाराचा काजवा अंधारात त्याची जादू दाखवतो. या लुकलुकणाऱ्या काजव्याला निसर्गाने कसे घडवले असेल हा प्रश्न काजवा बघताना अनेकांच्या मनात येतो. या कारणाने काजवा हा नेहमीच प्रत्येकाच्या कुतूहलीचा विषय असतो. या चमचमणाऱ्या काजव्याला बघून अनेकांच्या मनात एक प्रश्न येतो, तो म्हणजे हा काजवा का चमकतो? तर याचं उत्तर असं आहे, काजव्याचा चमकण्याचा मुख्य उद्देश हे त्याच्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी आणि आपलं अन्न शोधण्यासाठी असते.
तर मंडळी, आम्ही सगळ्यात चाललेलो आहे तो KajwaMahotsav बघण्यासाठी. तर मंडळी,
काजव्याच्या शरीरामध्ये फॉस्फरस असते आणि या कारणाने काजवा चमकतो. परंतु 1969 मध्ये रॉबर्ट बॉयस यांनी यावर संशोधन केले आणि हे सिद्ध करून दाखवले की काजवा फॉस्फरस कारण नाही, तर याच्या शरीरामध्ये लुसिफेरिन या विकारामुळे तो आपला तेज पसरू शकतो. काजव्याचा प्रकाश जास्त नसतो, तरी हजारो काजवे एकत्र आले तेव्हा ते परिसर उजळून निघतो. काजव्याचा प्रकाश सहसा पांढरा, पिवळा, हिरवा किंवा तांबडा असतो. या जागेवरून भंडारदरा जवळच होता. रस्त्याचा निसर्गाचा आनंद घेत चेहऱ्यावर स्माईल ठेवून आम्ही निघालो काजव्याकडे. काजव्याला बघण्याची उत्सुकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती.
हळूहळू सूर्य मावळायला लागला आणि आता रात्र होऊ लागली. थोडासा अंधार झाल्यावर रस्त्याच्या बाजूला एक दोन काजवे टिकमिक टिकमिक करायला लागले. काजव्याच्या पोटातील पेशीमधील लुसिफेरिन नावाचे रसायन असते. हे रसायन लुसिफेरिन विकाराच्या सानिध्यात ऑक्सिजनबरोबर संयुक्त पावतात आणि यात प्रकाश निर्मिती होते आणि यालाच आपण काजवा चमकणे असं म्हणतो. भंडारदराकडे जाताना आपल्याला फॉरेस्टचे चेकपोस्ट लागते. या जागेवरून 25 रुपये प्रति तिकीट काढून गाडीची नोंदणी करावी लागते. शनिवार रविवार असल्या कारणाने आज भरपूर गर्दी बघायला मिळत होती. कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यात एंट्री फी म्हणून प्रत्येकी 25 पे करावे लागते. फी पे करून गाडीचा नंबर रजिस्टर केल्यानंतर मग ते आपल्याला पुढे सोडतात. तसं आम्ही चेकपोस्ट पार करून पुढे आलो तसं सुरू झाला काजव्यांचा खेळ. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरपूर काजवे दिसायला लागले. सामान्यपणे काजव्याचा प्रकाश मधून मधून थांबणारा असतो. याच्या वेगवेगळ्या जाती विशिष्ट रीतीने चमकतात. काही जातींच्या माद्या मात्र सतत काही सेकंद चमकत असते. प्रजनन काळात नर आणि मादी यांना एकत्र आणण्यासाठी प्रकाश उपयोगी पडतो. नराच्या विशिष्ट रीतीने चमकणारा प्रकाश त्याच जातीतील मादीला अनुरूप वाटल्यास ती प्रतिसाद देते आणि यातून त्यांचं मिलन घडून येते. आणि याच काजव्याचं चमकणं आता महोत्सवामध्ये रूपांतर झालं आहे. भंडारदरा, राजमाची, अंदरबान यांसारख्या ठिकाणी KajwaMahotsav आयोजन केलं जातं.
तर मंडळी तुम्हाला दिसू राहिले का बघा, थोडं लुक लुक करताना नाही का काजवे. तर मंडळी हो ट्रेलर आहे, अजून पुढे पिक्चरला मोठा बाकी आहे, तर काय विषय नाही. तुम्ही बघा दिसत एक थोडे बघा, तुमच्या घरातला लाईट बंद करा आणि हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जवळचा काजवा सगळ्यात जवळचा रस्ता. तर मंडळी तुम्ही बघा हे एका टायमिंगला कसं होतं बघा, लाईट मला चमकली नाही का, लाईट मला कशी आपली लुकझुक मारते बघा, एकदम क्लास हा.
तर मंडळी आता आपण बघा काजवे बघितलेले आहे. तर म्हणजे आता आम्हाला आहे ना, तर आम्ही चाललो रिटर्नला आता. आणि आता ते राहायची सोय आता बघू राहिलो एका ठिकाणी टेंट बिंट कुठं मिळतो का काय. तर मंडळी तुम्हाला कसे वाटले नाही का काजवे बिजवे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी बघा आता आम्ही इथून बघितलं होतं पर्यटक काय साईड दिसत असतील तुम्हाला बघा तिकडनं. तर आता आम्हाला एक हॉटेल किंवा एक टेंट बघणं आहे, तिथं रात्रभर राहणं आहे, सकाळी परत घरी जाणं आहे. तर मंडळी आम्हाला भेटलेलं आहे एक हॉटेल आणि बघा तुम्हाला आमच्या मागे दिसू शकते बघा, इथे बघा टेंट आहे एक आणि इथे एक टेंट आहे दोन. तर मंडळी बघा इथं आमची आता जेवायची सोय झालेली आहे. तर जेवायला काय भाजी आहे, ही जेवरीची भाकर, चिकन आहे, माशाची भाजी आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि ह्या माझे 4 मित्र आहे. तर मंडळी आम्ही आहे 5 जण, आम्हाला भेटले आहे 2 टेंट. तर मंडळी गुड नाईट, शिव सकाळ मित्रांनो. तर मंडळी तुम्हाला मी रात्री दाखवलं होतं म्हणलं होतं बघा आमच्या टेंटच्या समोर नाही का एक बेटसारखं आहे. रात्री काही एवढं दिसत नव्हतं, मी तुम्हाला आता ते दाखवतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता बघा कशा प्रकारे इथं बघा, इकडे एक नाही का दोन्ही साईड नाही आणि मध्ये बेटावणी एकदम भारी नाही का. आणि तुम्ही समोर बघू शकता हे ना कळसुबाईचे डोंगर, हे तुम्ही बघू शकता काही ना डायरेक्ट अर्ध ढगाने झाकलेलं आहे ते डोंगर. आणि इकडे एक बेटावणी आहे. तर मंडळी आपण जाणार आहे इकडे खाली वर का अशा इथं. तर मंडळी तुम्हाला ते मागं बघा तिकडे दिसतो का, तिथं आम्ही आता मागाशी वर होतो, तुम्हाला वरून दाखवलं होतं बघा खाली हे कसं आहे. तर आम्ही तिथं वरती होतो, वरून आता खाली आलेलो आहे. खालचं तुम्हाला मी आता दाखवतो खाली काय म्हणजे नाही का एक बेटावणी आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. मंडळी तुम्ही बघू शकता हे आहे भंडारदराचं एक बेटा टाईप आहे. तुम्ही तिकडे पण बघू शकता मध्ये बघा खूप भारी असा बेटावणी इकडून पाण्याचं नाही का, तसं तिकडे पण एक लहान बेट आहे. आणि मंडळी बघा इथं खडक असल्यामुळे बघा खडकावर बघा कशा प्रकारे नाही का हे असे खड्डे पडलेले वरून इकडे बघा कशा प्रकारे दगड रचले एका एका रांगेमध्ये. आणि ते तिकडे बघा, तिकडे आमचे मित्र आहेत, तुम्हाला दिसत नसते बरं का एकदम. तर म्हणजे एकदम भारी नाही का, एकदम भारी असा नजारा इथं नाही का, एकदम नाही का विषय खोल ढगातला इथे. तर म्हणजे तुम्हाला दाखवतो कळसुबाई डोंगर बघा, हे समोर आहे ना, हे ढगांनी झाकलेलं बघा तिकडं, ते आहे कळसुबाईचं डोंगर. आणि तिकडं समोरच्या टेकडावर सुद्धा आहे ना काही जण कॅम्पिंग करत आहे. आता इतकं भारी ना वाटतं. तिकडं पण तुम्ही बघू शकता बघा, तिकडं पण कॅम्पिंगचे टेंट लावलेले बघा इकडे म्हणे. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया पुढच्या अशाच काहीतरी खतरनाक अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
असंच दे बरं का बाय चांगलं.
तर मंडळी बाय.
भेटूया पुढच्या वर्षी. चला.